मित्रांनो, ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. यांचं फेडू कसं उपकार बाबासाहेबांचं, यांचं फेडू कसं उपकार. यांनी लय त्रास सहन केला होता बरं, यांनी लय त्रास सहन केला होता बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. संविधानाच्या कायद्यावर, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं झालंय बरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं, त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं, तर त्यांना खरं काय वाटत नाही. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचंही झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं की एका पेनाच्या टोकावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. दुश्मन लोकांना वाटत नाही बरं, दुश्मन लोकांना वाटत नाही बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. साधं पाणी प्यायलाही अधिकार नव्हता बरं, साधं पाणी प्यायलाही अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर, मग जन्माला आले आंबेडकर. मग त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर, बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. या गुंड लोकांच्या माजावर, या गुंड लोकांच्या माजावर संविधानानं आणलंय यांना रस्त्यावर. या गुंड लोकांच्या माजावर यांना संविधानानं आणलंय रस्त्यावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं. <coughs> ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार. बाबासाहेबांना कधीच भेटणार नाही जोडीदार. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केले बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. बाबासाहेबांनी मराठा आरक्षणाचा पण विचार केला होता बरं. बाबासाहेबांनी मराठा आरक्षणाचा पण विचार केला होता बरं. पण त्यांनी त्यावेळेस त्यांच्या लोकांनी काही मना केल्यावर, त्यांनी त्यावेळेस त्यांच्या लोकांनी काही मना केल्यावर एका पेनाच्या टोकावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. संविधानाच्या कायद्यावर, हे डबल वाक्य, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं झालंय बरं. आणि खरंच संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं, तर त्यांना खरं काय वाटत नाही. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं की एका पेनाच्या टोकावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर.